आता थोडं गावचं काम चाललेलं आहे. काजू, रोस्टेड काजू. आपण अशा काजू फॅक्टरीमधून नेहमी खात असतो, परंतु गावच्या काजू ह्या भाजूनच खायला हव्यात. म्हणजे त्या काजूमध्ये जे तेल असते ते त्या काजूमध्ये भाजलं जातं मस्तपैकी त्या तेलामध्ये, आणि अशा रोस्टेड काजू होतात.
एक साइड एक साइड
आता हे भाजणं चालू आहे, पण हे सोपं नाही आहे.
त्या करपतील हा.
आणि आता नवीन ट्रेंड आलेली आहे बघा, आपण मस्तपैकी भाजलेल्या काजू,
त्या करपतील.
एक बिझनेस आयडिया पण होऊ शकतो नवीन, भाजलेल्या काजू.
नाही अजून मग कसं करत सांगत.
तर आता ते आता भाजतायत, हे दाखवा जरा मस्तपैकी कसं भाजतायत ते, आणि ऑइल कसं निघालं आहे त्याचं ते. ते बघा ऑइल निघालं याचं, त्या ऑइलमध्येच आपल्याला भाजायचे आहेत.
मिळाला तेल कमी झाला. एवढं घाटत तेल माहिती का, एखादा केलं ना कापूस कामच होऊन जाईल.
म्हणजे ऑइलला आग लागली ना तर आपण त्याला पलटी करणार आहोत खाली मस्तपैकी.
ते खांबाला लाव.
आणि हे बघा मुंबईचे सर्व पाहुणे आमचे.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
हाय.
ब्लॉग बनवतो, ब्लॉग बनवतो, ब्लॉग.
तसं इंस्टाला आहे.
YouTube channel,
इन्स्टाला नाही, युट्यूबला.
my channel many more.
अशा काजू गावच्या भाजून खाण्यात काही औरच मजा वेगळी असते. आपण ज्या फॅक्टरीमध्ये भाजून खातो त्या वेगळ्या.
बाबा आले बघ.
हम्म, तो ये ते प्लास्टिक करपतील ना तिकडे छान भुसा होईल.
सर किती सर तेल
उलट कर, उलट कर. पुष्कर माती टाक, पुष्कर माती टाक.
माती टाका माती.
थांब पुष्कर, अजून वेळ लागेल.
अशा काजू भाजले जातात.
हे सुपडी समोर घे ना.
आणि आता फोड फोडणार, फोडण्याची पण टेक्निक आहे.
हे सुपडी काजूची समोर घे, माहित पडेल.
अखंड काजू आली पाहिजे.
या भाजल्या जातात थोड्याशा काजू, अजून भाजणं चालू आहे तिकडे.
मनी बाबांचा चेहरा पण दाखव. फक्त काजू दाखवू नको.
हे अशी काजू फोडायची मस्तपैकी. फक्त एवढंच आहे की कोणी काजू मागू नका बघणाऱ्याने,
फक्त मजा घ्या, बघून मजा घ्या.
फक्त बघून मजा घ्या. हे बघा
हवे असतील काजू जर हवे असतील तर सांग खाली, चारशे रुपये किलो.
पाचशे रे.
ऑर्डर हां
हा रोस्टेड काजू त्याच्यामध्ये भाजलेला आणि फॅक्टरीमध्ये याच्यामध्ये हा इंडिजिनस आहे.
ऑर्डर स्वीकारल्या जातील.
नाही रे, पाचशे रुपये डझन.
हे खरं गावचं हे आहे बघा. असे भा ते भाजताना पण वाया पण जातात ना, हे असे करपले जातात ना त्याच्यामध्ये.
तुझं तेल सोडायला.
हे बघा हा करपला आहे, म्हणजे हरेक चार काजूमध्ये एक काजू वेस्ट होतोय भाजून. हा जास्त भाजला जातो.
मावशी
भगवान लागते, उद्या जायचं मला.
असं हे खाऊन.
हे.
प्रवासात नाही खात ती रिक्स.